हा अभंग सादर करण्याचा एक प्रयत्न करतो हा एक नामपर अभंग आहे आणि या अभंगामध्ये संत तुकाराम महाराज म्हणतात की ईश्वर प्राप्तीतील न जाणो कित्येक मार्ग काही क्लिष्ट आहेत काही सोपे आहेत आणि त्यांनी सगळ्यात सोपा मार्ग आपल्याला सांगितला की फक्त तुम्ही गा नाचा आनंदाने वैष्णवांसोबत विठ्ठल नामाचं स्मरण करा आणि त्या प्रेमसुखाचा अनुभव घ्या आणि तेच आता आपण सर्व करण्याचा प्रयत्न इथे करूया आणि नामस्मरणात चांगलं

i yeah. yeah. Oh. Uh -huh.

you uh -huh.